आंबेगाव तालुक्यात सध्या कांदा काढणीला वेग आला आहे. मात्र मजुरांची टंचाई, घसरलेले बाजारभाव, वाढलेल्या रासायनिक खतांच्या किमती व भांडवली खर्च आणि त्या प्रमाणात मिळणारे उत्पन्न यांचा ताळमेळ घालताना बळीराजाची मात्र पुरती दमछाक झालेली आहे. सध्या काढलेला कांदा बराखीत साठवण्याची लगबग सुरू आहे. सध्या वाढलेली उष्णता पाहता कांदा काढणीसाठी मजुरांची टंचाई जाणवते आहे. जर मजूर मिळालेच तर त्यांची मजुरीही अव्वाच्या सव्वा आहे. आधीच मिळणारा बाजारभाव कमी, त्यात वाढलेला भांडवली खर्च, यात शेती करायची तरी कशी, शेतकऱ्याने जगायचे तरी कसे, असा सवाल जारकरवाडी येथील कांदा उत्पादक शेतकरी गोरख जारकड, बाळा लबडे, संजय पोटे यांनी पंचनामाशी बोलताना केला.
आता कांदा काढलाय, कांद्याला मोकार खर्च झालाय. मावळ्यांनी काढून घेतले एकरी त्या तेरा आणि चौदा हजार रुपये एकरी काढून घेतलाय. मार्केट कमी पडले, काय करावं शेतकऱ्यांनी, अशी परिस्थिती झाली. कांदा का वखारी टाकावा का नाही, इकून विकावा का काय करावा ह्या भावात, पण परवडत नाही. त्याच्यामुळे आता कसं तरी वखारी टाकणं भाग आले. आता काय करावं, लय परिस्थिती अवघड झालेली आहे कांद्यावाल्यांची, एवढी बिकट परिस्थिती झाली.
एकरी खर्च जवळजवळ एकरी खर्च पन्नास पन्नास हजार.
कमीत कमी ह्या आत्ता ह्या रेंजला आहे ना, कमीत कमी दोनशेच्या वर भाव पाहिजे होता.
जास्त पण
पण आता काय करायचं, इलाजच फुटलेला आहे सगळा. काहीच अक्कल चालणे, शेतकरी एकदम असा
हवाल दिल झाला.
हवाली झालेला.
हवालदिल झालेला आहे. काय करावं शेतकऱ्यांना काहीच उलगडत नाही. पण खर्च झाला आता काय एकरी लाख लाख रुपये म्हणलं तरी खर्च झालेला आहे.
एकरी पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे नाही का?
एवढं शिपण्यान, खतन, औषधन, मजुरीन लय अहो मजूर सगळेच खतं वा महाग झाल्यात, औषधं महाग झाल्यात.
खतां खतांच्या गुणांची वाढ परत एक पट झालेली.
आणि मजूर तर आज म चारशे आणि पाचशे रुपये आणि सहाशे रुपये रोज मागायला लागलाय.
भेट तीनशे
काय लय परिस्थिती अवघड आहे कांदेवाल्यांची
बायांना तीनशे रुपये मजुरी, बायांना तीनशे रुपये रोज मजुरी चालू झाली.
लय.
आता कसं आहे, परवडणार कसं आहे बा एवढी?
गाड्यांना सहाशे हा मग लय मजूर.
सहाशे सातशे रुपये गाड्यांना आहे. सातशे सा
शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
शासनाकडून आता कमीत कमी शासनाने बुवा ह्याला कमी शेतकऱ्याला बुवा ब समजा बंदी असली तर ती बंदी उठवून कसं तरी हे करून मार्केट थोडंसं वाढावा, मार्केट थोडंसं बुवा शेतकऱ्यांच्या असं प मनाजोगतं व्हावं अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे.
मग हा दुसरं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.